हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, सगळ्यांच्या मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणती रेसिपी बनवलेली असेल तक्षसाठी जाणून घ्यायचं आहे ना, अशी रेसिपी की जी तुम्हाला फक्त 5 ते 10 मिनिटात तयार होईल आणि तुमचं बाळ आवडीने खाईल, त्याचं पोटसुद्धा भरेल आणि तुम्हाला जास्त वेळ पण लागणार नाही. आज जीवावर आले काहीतरी बनवायला, तर मुलांसाठी काय बनवू गड्या मी, असा प्रश्न पडतो ना तुम्हाला कधीतरी, तर मग ही रेसिपी ट्राय करा. चला तर मग बघूया. तर सर्वप्रथम मी इकडे घेतलेली आहे एक छोटी वाटी तुरीची डाळ. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि ही डाळ आता मी कुकरमध्ये घालून घेतेय आणि आता ही डाळ मी कुकरमध्ये टाकली आहे आणि याला मी 2 ते 3 पाण्याने वॉश करून घेणार आहे. आणि मी इकडे याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकत आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद मी टाकणार आहे याच्यामध्ये. इकडे मी गॅसची फ्लेम ऑन केलेली आहे आणि आपला कुकर जो बंद केला आहे तो मी कुकर याच्यावर लावून घेते आणि याला 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला मीडियम फ्लेमवर होऊ द्यायच्या. आता आपली डाळ शिजेपर्यंत आपण इकडे गव्हाच्या पिठाचं मळून घेऊन एक गोळा तयार करणार आहोत. हे बघा, इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी मळून घेते व्यवस्थितरित्या आणि याचा एक उंडा तयार करते. आणि बघू शकता अशा प्रकारे मस्त मऊसूत असा एक गोळा आपला तयार करून घेतला आहे मी पिठाचा. हे बघा, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, आपण चपातीला कसा बनवतो तसाच बनवलेला आहे. आता याच्यानंतर मी इकडे बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेला टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि फोडणीसाठी मस्तपैकी लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेला आहे. इतकं साहित्य आपल्याला याला फोडणीसाठी लागणार आहे. तर इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, डाळ आपली शिजून रेडी झाली आहे. मी कुकर ओपन करते. हे बघा, मऊसूद अशी डाळ शिजून झालेली आहे आणि आता याला मी व्यवस्थित घोटून घेणार आहे, जेणेकरून याच्यामध्ये डाळ राहायला नको. डाळ आपली घोटून रेडी झालेली आहे आणि आता आपण ही डाळ साईडला ठेवून आपण एक चपाती बनवणार आहे उंड्याची. तर अशा प्रकारे बघा, मी पोळपाट बेलणं घेतलं आहे आणि तो जो मी गोळा बनवलेला आहे त्या पिठाच्या गोळ्याची आपण व्यवस्थित पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. एकदम पातळसर चपाती लाटली गेली पाहिजे. हे बघा, व्यवस्थित लाटून घ्यायची, थोडंसं पीठ टाकून खाली, आणि आपली रेडी झाली आहे चपाती लाटून. आता आपण याला चाकूने कट करणार आहोत, तर व्यवस्थित कट करायचं. आपण याला वेगवेगळ्या शेपमध्ये कापू शकतो. शंकरपाळी शेपमध्ये मी कापून घेते, तर मी शंकरपाळी शेप कापला. तुम्ही तुमच्या याने वेगळा त्रिकोण वगैरे पण कट करू शकता आणि हळूवारपणे व्यवस्थित कट करायचं. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी संपूर्ण चपातीचे शंकरपाळे शेप तयार करून घेतलेले आहेत. आणि आपल्या वरण चकल्या किंवा वरण फळं म्हणू शकतो आणि वरण चपाती सुद्धा म्हणू शकतो, अशा प्रकारे आपण लाटून घेतलेले आहे. आणि चला तर मग आता फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी मी इकडे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. जोपर्यंत कढई गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत तेल.
आता आपली कढई गरम झालेली आहे, तर इकडे मी थोडंसं तेल घालते, एकदम थोडंसं तेल घालायचं, जास्त तेल वापरायचं नाही. आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे मोहरी. हे बघा, ॲड केली मोहरी. तर मोहरी तडतडायला लागल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं जिरं. हे सगळं फ्लेवरसाठी टाकायचं. आणि त्याच्यानंतर लगेच तुम्ही लसण घाला, कारण लसणाला तळायला फार वेळ लागतो ना, तर ब्राउनिश कलर यायला वेळ लागतो, म्हणून आधी थोडा लसण घाला. लसण थोडासा ब्राऊन कलर आला किंवा लालसर झाला की मग याच्यामध्ये आपण कांदा ॲड करणार आहोत. आणि आता याच्यामध्ये मी फ्लेवरसाठी घालणार आहे 2-3 पानं कढीपत्त्याचे. तुम्ही बघू शकता फोडणीमध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे आणि मस्तपैकी असं हलवायचं, कढीपत्त्याची पानंसुद्धा तळली गेली पाहिजे. आणि आता मी याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदासुद्धा लालसर कलरचा होईपर्यंत तळू द्यायचं. त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे ते आहे आपलं टोमॅटो. आणि टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे. टोमॅटोसुद्धा परतायला वेळ लागतो. आणि आपलं हे सगळं जी फोडणी आहे ती लवकर तळावी म्हणून मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा फोडणीमध्येच टाकून घेत आहे. तुम्ही सुद्धा टाकू शकता, म्हणजे लवकर तळून निघेल. आणि हे बघा आपलं मस्तपैकी खमंग अशी फोडणी तयार होती आणि खमंग असा वास सुटलेला आहे संपूर्ण घरामध्ये. आता आपली फोडणी झालेली आहे, तर आपण याच्यामध्ये डाळ टाकून घेतोय. तर बघा अशा प्रकारे फोडणीला तडका बसला पाहिजे, अशी इतपत फोडणी आपली तळून रेडी झाली पाहिजे. आणि बघू शकता मी त्याच्यामध्ये डाळ टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही डाळ टाकून घ्या आणि थोडंसं पाणी टाका कन्सिस्टन्सीसाठी, कारण शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. आणि व्यवस्थित ढवळून घ्या. आणि ऑप्शनल आहे, थोडीशी साखर सुद्धा घालू शकता 2-4 दाणे चवीसाठी. आता आपण याच्यामध्ये ज्या चकल्या बनवलेल्या होत्या किंवा जी शंकरपाळी टाईप फळं बनवलेली होती ती फळं ॲड करून घेणार आहे. आणि हे शिजताना सगळे एक एक मोकळी होतात, त्याच्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये. तर आपण टाकल्यानंतर बघू शकता तुम्ही हे संपूर्ण अशी मोकळी करून घेतलेली आहे चमच्याने. आणि एकदा असे डाळीमध्ये व्यवस्थित फळं आपली मिक्स करून घ्या. आणि याच्यावर आपण 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवून देणार आहोत. 5 ते 10 मिनिटासाठी आपण अशा प्रकारे त्याला झाकण ठेवून होऊ देणार आहोत. 5 ते 10 मिनिटानंतर हे लो फ्लेमवर एकदम असे शिजून निघलेले आहेत आपले जे फळं आहेत ते बघू शकता तुम्ही. आणि खमंग असा वास येतोय. आणि आपण आता हे काढून घेणार आहोत एका डिशमध्ये. आणि इकडे मी जे वरण चपाती आहे ती एका डिशमध्ये काढून घेते अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. दिसायला पण किती अट्रॅक्टिव्ह आणि बघूनच असं वाटतं ना की काहीतरी वेगळं थोडंसं लाईट लाईट असं खायला. आपल्याला जसं जीवावर येतं तसं बाळाला पण जीवावर येत असेल नेहमी हेवी हेवी खाणं. आणि आपल्याला पण कधीतरी असं नवीन काहीतरी 5 मिनिटात इन्स्टंट होणारी रेसिपी आहे ही. आणि बघू शकता आपल्या याला आपण वरण चकोल्या म्हणू शकतो, वरण चपाती म्हणू शकतो, वरण फळं म्हणू शकतो, असे वेगवेगळी भागांमध्ये वेगवेगळी नावं आहेत. आणि चला तर मग मी घेऊन आली आहे तक्षकडे. बघा तक्षचं रिॲक्शन आणि तक्ष कसा खातोय. तक्षला आता सवयच झालेली आहे, त्याच्यामुळे प्रत्येक जी रेसिपी बनवली ना तो लगेच तो खाण्यासाठी तयार असतो.
आणि त्याला आवडतं सुद्धा. आणि हे जे मऊसूत शिजलेले फळं आहे ते त्याला आवडीने इझिली खाता आले. तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला असे बनवून द्या, ज्याने तुमच्या बाळाचं पोट सुद्धा भरून राहील आणि पौष्टिक असे हे फळं आहेत आणि बनवायला सोपे आहेत, एकदम इन्स्टंट होणारी रेसिपी आहे. तुम्ही बाळाला लंचमध्ये, डिनरमध्ये सुद्धा देऊ शकता, नाश्त्याला असं म्हणून काही नाही. अशा प्रकारे मी रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला बनवून द्या, नक्कीच बाळ आवडीने खाणार. आणि हो, बेबी रिलेटेड किंवा व्हिडिओ रेसिपी रिलेटेड तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला आन्सर देण्याचा प्रयत्न करेल. आणि प्लीज Myself Taksh या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thank you.